नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आज आपण 7 दिवसाच्या 7 चटण्या तयार करणार आहोत. एक आहे खोबऱ्याची चटणी केलेली आहे, सुकं खोबरं आणि लसूण. दुसरी आहे ती शेंगदाण्याची चटणी, आपली पांढरी तीळ जी असतात त्याची ही चटणी आहे. जवसाची पण चटणी आपण आज तयार करणार आहोत. काळे तीळ म्हणजे कारळ असतात ना, काही जण याला खुरासणी पण म्हणतात, त्याची पण चटणी बनवणार आहोत. आणि ही कढीपत्ता चटणी. आणि आपली सातवी जी चटणी आहे ती फुटाण्याचं डाळं असतं ना, तुम्ही ही फुटाण्यापासून बनवू शकता किंवा मग फुटाण्याच्या डाळ्यापासून पण बनवू शकता. अशा आपण 7 प्रकार चटणीचे पाहणार आहोत. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. या चटण्याच्या सर्व आहेत ना बनवलेल्या, व्यवस्थित भाजून कशा घ्यायच्या, स्टोअर कशा करायच्या, महिना ते 1.5 महिना पण छान टिकतात. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. शेंगदाणा चटणी बनवण्यासाठी इथे मी एक मोठ्या वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहेत. साधारण 200 ग्राम शेंगदाणे आहेत. 2 पळी तेल घेतले, मीठ गरजेनुसार चवीनुसार तुम्ही वापरायचे, तिखट पण आवश्यकतेनुसार, जिरं आणि एक मोठी गड्डी जी लसणाची असते ना ती सोलून घेतलेली आहे. आता शेंगदाणे भाजून घ्यायचे, त्यासाठी मी गॅस सुरू करून कढई गरम करायला ठेवली आणि शेंगदाणे छान आपल्याला खमंग असे मीडियम हीटवरती भाजून घ्यायचे. फार हाय हीटवरती शेंगदाणे भाजायचे नाहीत. शेंगदाणे अगदी व्यवस्थित मीडियम हीटवरती भाजल्यानंतर छान आतपर्यंत भाजले जातात आणि चटणी अगदी छान लागते. 2 मिनिट झाले, शेंगदाणे आपले थोडे थोडे डाग पडलेत, त्याला व्यवस्थित भाजत आलेत. या वेळेला काय करायचं, चिमूटभर मीठ टाकायचं, म्हणजे शेंगदाण्याची साल जी आहे ना ती व्यवस्थित आपल्याला काढली जाते. जर तुम्हाला शेंगदाण्याची साल काढायची नसेल तर तुम्ही मीठ टाकायची गरज नाही. आपण नेहमी शेंगदाणे भाजताना सुद्धा थोडंसं चिमूटभर जर मीठ टाकलं तर शेंगदाणे आपल्याला त्याची साल काढायला सोपे जातात. आता हे शेंगदाणे छान भाजून झालेत, आपण एका साईडला ताटामध्ये किंवा चाळणीमध्ये काढून ठेवायचे. मी शक्यतो चाळणीमध्ये शेंगदाणे काढून ठेवते, म्हणजे काय होतं शेंगदाण्याला घाम येत नाही आणि शेंगदाणे असे सादळले जात नाहीत. त्यामुळे मी एका चाळणीवरती शेंगदाणे हे काढून घेतेय. शेंगदाणे मी चाळणीवरती काढून ठेवलेत. मी पॅन बदललाय, दुसरा पॅन घेतलाय छोटा. यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं, एक चमचाभर, साधारण 200 ग्राम शेंगदाणे असतील तर एक चमचाभर तेल टाकायचे. ह्या तेलावरती आपल्याला जिरं आणि लसूण छान परतून घ्यायचं आहे. खूप जण यामध्ये कढीपत्ता वगैरे पण टाकतात, पण अगदी छान नॅचरल चव जर हवी असेल तर फक्त शेंगदाणा, जिरे आणि लसूण एवढीच छान टेस्ट येते. गरम झाले, यामध्ये हा लसूण टाकून घ्यायचा आहे. त्यासोबतच हे जे जिरं घेतले ते पण आपण टाकून घ्यायचे. 1-2 मिनिट भाजून घ्यायचे. लसूण भाजल्यामुळे काय होतं, लसणाचा कच्चेपणा कमी होतो आणि चटणीला टेस्ट पण छान येते आणि चटणी जास्त दिवस टिकते. एक याला लसणाला असं थोडाफार डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. तर तेल हे आपलं शेंगदाण्याचं तेल आहे, नॉर्मल जे आपलं कुकिंग ऑइल आहे तेच. तर हे एक 5 मिनिट झालेत आपले भाजून झाले. एका डिशमध्ये हे पण काढून थंड करून घेऊया.
एका डिशमध्ये काढून घेतले. शेंगदाणे थोडेसे थंड झाल्यानंतर याचे आपल्याला साल काढून घ्यायचे. मीठ टाकल्यामुळे पटकन ह्या साली व्यवस्थित निघल्या जातात, पण थोडे अजून गरम आहेत, थंड झाल्यानंतर पटकन साल काढता येते. आता शेंगदाणे आपण साल काढल इतपत थंड झालेत व्यवस्थित हातावरती घ्यायचे आणि चोळून अशी साल काढून घ्यायची. या पद्धतीने शेंगदाणे छान भाजले गेले पाहिजेत. आता सर्व शेंगदाण्याची आपण ही साल काढून घेऊया. शेंगदाणे आपण पूर्ण साल काढून घेतलेले आहेत. खूप जण साल काढत नाहीत कारण पौष्टिक असतात शेंगदाणे, हे पण खरं आहे, पण बऱ्यापैकी आजकाल शेंगदाणे खराब येतात, खाऊट असतात, मग त्यामुळे शक्यतो साल काढल्यामुळे काय होतं, शेंगदाणा खराब आहे का ते आपल्या लक्षात येतं, त्यामुळे मी शक्यतो साल काढून घेते. आता जे चटणी बनवतो, जे मिक्सरचे जार आहे ते घ्यायचं, यामध्ये हे शेंगदाणे टाकून घ्यायचे. तर आपल्याला लसूण आणि जिरा आहेत ते पण टाकायचे. अगदी चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता. साधारण मी एक या चमचा भरून टाकून घेतलेला आहे. तिखटाचं पण तिखट कमी जास्त कसं हवं तसं तुम्ही टाकू शकता. साधारण हे 2 चमचे मी तिखट वापरते. काश्मीरी मिरचीचं तिखट जर वापरलं तर चटणीला कलर छान येतो. तर हे टाकलेलं जे साहित्य आहे हे थोडंसं खालीच हलवून घ्या, म्हणजे व्यवस्थित हे एकदाच मिक्सरवरती छान निघतं. आणि मिक्सरवर डायरेक्ट असं कंटिन्यू मिक्सर चालू नाही ठेवायचं, पल्स मोडवरती हे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे साधारण फार बारीक नाही व फार जाड नाही अशी ही चटणी तयार होते. आता हे मिक्सरवरती काढून घेऊया. एकदा फिरवल्यानंतर थोडंसं हे खालीवरी करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित चटणी आपली छान मिक्स होते. एखाद दुसरा शेंगदाणा राहिला तरी छान लागतो आणि जाडसरच चटणी ही शेंगदाण्याची जाडी छान लागते खायला. आता हे थोडंसं मिक्स करून पुन्हा एकदा मिक्सरवरती पल्स मोडवरती काढून घ्यायचं आहे. चटणी आपण छान मिक्सरवरती काढून घेतली. एका मिक्सिंग बाउलमध्ये घ्यायचं आणि व्यवस्थित आपल्याला छान मिक्स करून घ्यायची. हे थोडंसं असं मिक्स केल्यानंतर सगळी चटणी आपली सारखी तयार होते, पण तोंडी लावायला अप्रतिम लागते. फक्त तयार केल्यानंतर ओलसर हात वगैरे लागू देऊ नका, म्हणजे टिकते जास्त काळ. चटणी आपली ही शेंगदाण्याची तयार.
शेंगदाणा चटणी तयार आहे. आता आपण तिळाची चटणी तयार करूया.
तिळाची चटणी बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी तीळ घेतलेत, 5 ते 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं, मीठ 1 चमचा म्हणजे आवश्यकतेनुसार वापरायचे, लाल तिखट आणि डेसिकेटेड कोकोनट. याऐवजी तुम्ही खोबरं पण वापरू शकता, खोबऱ्याचे काप पण वापरू शकता. तीळ आपल्याला भाजण्यासाठी आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली, यामध्ये तीळ टाकून घ्यायचे. तीळ व्यवस्थित निवडून घ्यायचे. तर आणल्यानंतर हिवाळ्यामध्ये आवर्जून तिळाची चटणी खावी, म्हणजे स्निग्धता देते. तिळामध्ये कॅल्शियम पण भरपूर असतं. तीळ छान आपण जसे तिळाचे लाडू बनवायला भाजतो तसंच हे भाजून घ्यायची आहे.
तीळ तडतडलेले कमी होईपर्यंत आपल्याला हे तीळ छान मीडियम हीटवरतीच भाजायचे, फार हाय हीटवरती भाजायचे नाही. तर आता यामध्ये हे डेसिकेटेड कोकोनट टाकायचे, हे जिरं टाकायचे आणि हा लसूण, म्हणजे हे सर्व साहित्य छान गरम होतं आणि चटणी छान जास्त दिवस टिकते. तीळ भाजल्यानंतर 1-2 मिनिट याला भाजून घ्यायचे. 2 मिनिट झालेत, हे तीळ एका ताटामध्ये काढून थंड करून घ्यायचे. तीळ व्यवस्थित थंड झालेत, मिक्सर जारमध्ये टाकून घ्यायचेत आणि आपल्याला हे मिक्सरवरती पल्स मोडवरती फिरून घ्यायचेत. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचंय. चवीप्रमाणे मिठाचं प्रमाण तुम्ही वापरू शकता. 1 चमचा तिखट, तिखट पण आवश्यकतेनुसार, 1 चमच्यापेक्षा थोडंसं वरती. आणि हे पल्स मोडवरती मिक्सरवरती फिरून घेऊया. चटणी आपण छान मिक्सरवरती काढून घेतलेली आहे.
तीळ चटणी तयार करून घेतलेली आहे. आता आपण जवसाची चटणी तयार करूया.
जवसाची चटणी बनवण्यासाठी 1 वाटी जवस मी स्वच्छ निवडून घेतलेला आहे. जवसात बऱ्यापैकी खडे असतात आणि डेसिकेटेड कोकोनट एक छोटी वाटीभर घेतले. याऐवजी तुम्ही सुकं खोबरं पण घेऊ शकता काप करून, पण डेसिकेटेड कोकोनट जर यामध्ये टाकलं तर म्हणजे माझा अनुभव असा आहे की चटणी छान खुसखुशीत लागते. मीठ घेतले, जिरं 1 चमचा आणि तिखट गरजेनुसार. यामध्ये मी लसण अजिबात वापरणार नाही, कारण जवसाची नॅचरल चवच चटणीला छान मला तरी आवडते. आता आपल्याला जवस आणि हे खोबरं भाजून घेण्यासाठी मी इथं कढई गरम करायला ठेवली आणि यामध्ये खोबरं टाकून छान भाजून घ्यायचंय. तुम्ही खोबऱ्याचे काप वापरले तरी पण ते भाजून घ्यायचे. तर अगदी कोरडंच हे सर्व साहित्य आपण भाजणार आहोत. खोबरं छान भाजून झालंय, एका डिशमध्ये काढून घ्यायचंय. आता यामध्ये जवस टाकून भाजून घ्यायचंय. जवस छान खमंग असं भाजायचंय, कच्चं अजिबात ठेवायचं नाही. गॅस फार मोठा न ठेवता मीडियम हीटवरती जवस हे आपलं व्यवस्थित भाजून घ्यायचंय. जवस व्यवस्थित निवडलेलंच पाहिजे, नाही तर मग चटणीत कचकच लागू शकते, कारण जवसामध्ये बऱ्यापैकी खडे असतातच. एखाद दुसरं जवस छान तडतडायला लागलंय. जवसाचं पूर्ण तडतडणं बंद होईपर्यंत जवस छान आपल्याला भाजून घ्यायचे. जसे आपण तीळ भाजतो तसेच हे जवस पण भाजायचं आहे. हिवाळ्यामध्ये पण जवसाची चटणी खायला पौष्टिक असते. तसं तर जवसाची चटणी कधी पण पौष्टिकच असते खायला, यामुळे गुडघेदुखी वगैरे पण कमी होते. जवस आपला अर्ध्याच्या वर भाजून झालंय, म्हणजे अर्धवट भाजले गेले, त्यामध्ये जे जिरं घेतले ते टाकून घ्यायचे. म्हणजे जवसासोबतच हे जिरे पण अजून आपले भाजले जातात आणि कच्चेपणा कमी होतो आणि चटणी जास्त दिवस टिकते. जर हे कमी भाजलं गेलं जवस वगैरे तीळ वगैरे तर हे चटणी जास्त काळ टिकत नाही. व्यवस्थित भाजलं तर छान 2 महिने पण चटणी फ्रीजच्या बाहेर छान राहते.
जवस व्यवस्थित भाजत आल्यानंतर याला छान चकाकी येते आणि कलर पण थोडासा बदलतो, डार्क कलर होतो त्याचा. आता हे भाजून झालंय, गॅस बंद करूया आणि एका ताटामध्ये हे काढून घ्यायचंय. जवस आणि खोबरं जे भाजून घेतलेलं आहे व्यवस्थित आपल्याला हे थंड करून घ्यायचंय. जवस आपलं थंड झालेलं आहे. आता हे थंड झालेलं जवस एका मिक्सर जारमध्ये घ्यायचंय. जवस भरपूर असल्यामुळे मी मोठा मिक्सर जार वापरलेला आहे. यामध्ये आता आवश्यकतेनुसार जसं तुम्हाला तिखट आवडतंय तसं तुम्ही तिखट टाकून घ्यायचंय. मी यामध्ये 2 चमचे हे तिखट टाकलेलं आहे. पोहेचा जो 2 चमचा असतो तो, त्याच चमच्यानी 1 चमचा मीठ टाकून घ्यायचंय. मिठाचं पण प्रमाण तुमच्या आवडीनं कमी जास्त करायचंय. आणि आता हे मिक्सरवरती पल्स मोडवरती काढून घ्यायचंय. कंटिन्यू मिक्सर फिरवायचं नाही, पल्स मोडवरती चटण्या कोणत्याही करताना काढायच्या. मिक्सरवरती चटणी आपण छान काढून घेतलेली आहे.
जवसाची चटणी तयार आहे. आता आपण कढीपत्त्याची चटणी तयार करूया.
कढीपत्ता चटणी बनवतोय त्यासाठी स्वच्छ धुवून घेतलेला 1 वाटी कढीपत्ता, 2 ते 3 चमचे फुटाण्या डाळीचं डाळवं, 2 चमचे सुक्कं खोबऱ्याचा खीस, 1 चमचा जिरं, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा उडदाची डाळ, 1 छोट्या वाटी भरून तीळ, साधारण 2 ते 3 चमचे पोहेचे जे चमचे असतात ना त्यांनी, 1 चमचा आमचूर पावडर, आवश्यकतेनुसार मीठ, एक अर्धा चमचा साखर, लाल तिखट, 1 छोट्या वाटी भरून शेंगदाणे आणि 2 लाल मिरच्या. आपण तिखट आणि मिरच्या दोन्हीही वापरणार आहोत. आता हे यातले काही जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. इथे मी एक पॅन गरम करायला ठेवलाय, त्यामध्ये तुम्हाला साहित्यात तेल सांगायचं विसरली, 1 चमचा भरून तेल टाकून घ्यायचंय. हे तेल गरम झालंय, यामध्ये शेंगदाणे टाकून 1-2 मिनिट परतून घ्यायचे. तर तुम्ही हे सेपरेट पण भाजू शकता किंवा मग एकत्र पण भाजू शकता. थोडेसे शेंगदाणे लाल झाल्यानंतर आपण यातच बाकीचं साहित्य ॲड करूया. शेंगदाणे 2 मिनिट तळून झाल्यानंतर 1 चमचा उडीद डाळ टाकून घ्यायची. यामध्ये हा जो लसण आहे तो पण यामध्ये टाकून घ्यायचा आहे. जिरं अर्धा चमचा, यासोबतच हे जे फुटाण्याचं डाळ आहे ते पण आपण यामध्ये टाकून भाजून घ्यायचंय. हे थोडंसं साहित्य 2 मिनिट भाजून घ्यायचंय आणि नंतर बाकीचं साहित्य यामध्ये ॲड करूया, कारण खोबरं वगैरे पटकन भाजलं जातं, त्यामुळे शेंगदाणे आणि लसूण थोडा आधी भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये हे जे खोबरं घेतलंय ते पण टाकून घ्यायचंय. यासोबतच हे तीळ जे आहेत आपण ते टाकून घ्यायचे. थोडेसे तीळ आपण कच्चे ठेवून हे पुन्हा कोरडे भाजून घेणार आहोत, त्यामुळे थोडे तीळ मी यामध्ये भाजून घेणार आहे.
आता हे भाजलेलं जे साहित्य आहे एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि कढीपत्ता आपल्याला सेपरेट भाजून घ्यायचा आहे. यामध्ये पुन्हा एक थोडंसं अर्ध पळी भरून तेल टाकून घ्यायचंय. ऑलरेडी कढई आपली गरम असल्यामुळे लागलीच गरम होतं आणि हा जो कढीपत्ता आहे यावरती छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्हाला कढीपत्ता जास्त वापरायचा असेल तर तो जास्त पण वापरू शकता तुम्ही. कढीपत्ता खाणं केसासाठी आणि आरोग्यासाठी पण चांगलं आहे. एरवी आपण भाज्यामध्ये वगैरे कढीपत्ता टाकतो, पण त्यातला कढीपत्ता खूप जण काढून बाजूला काढतात आणि खाल्ल्या जात नाही. त्यामुळे अशी जर चटणी केली तर कढीपत्ता आपल्या अगदी पूर्णपणे शरीराला पौष्टिकता देतो आणि खाल्ल्या पण जातो. कढीपत्ता छान कुरकुरीत झालाय, एका ताटामध्ये काढून घेऊया. आपण जे थोडे तीळ ठेवले होते ते कोरडेच भाजून तर हे कोरडे तीळ आपण व्यवस्थित छान भाजून घ्यायचे आणि हे मिक्सरनं काढायचे नाही, त्यामुळे आपण हे दुसऱ्या ताटात काढून ठेवणार आहोत. आपली मिरची ही भाजायची राहिलेली आहे. तुम्ही कढीपत्त्यासोबत मिरची भाजू शकता किंवा मग सेपरेट पण भाजू शकता. 1-2 थेंबभर तेल टाकूया यामध्ये. भाजून यासाठी घ्यायची की चटणी जास्त काळ टिकते. मिरची पण छान भाजून झाली आहे, त्याच साहित्यामध्ये काढून घेऊया. भाजलेलं सर्व साहित्य छान थंड करून घ्यायचे. भाजून घेतलेलं साहित्य आपलं हे थंड झालंय, एका मिक्सरच्या जारमध्ये घेऊन घ्यायचं याला काढून पूर्ण. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचंय, अर्धा चमचा किंवा मग तुम्हाला जसं मीठ लागतं तसं तुम्ही वापरायचं. अर्धा चमचा साखर, ही जी आमचूर पावडर घेतलेली आहे ती पण यामध्ये अर्धा चमचा टाकून घ्यायची. लाल मिरची टाकली तरी पण आपण 1 चमचा भरून लाल तिखट पण वापरणार आहोत. आता हे पल्स मोडवरती मिक्सरवरती काढून घ्यायचंय. या पद्धतीनं थोडीशी जाडसरच ही चटणी काढून घ्यायची आहे. आता मिक्सरवरती ही चटणी आपण काढून घेतली. आपण हे जे तीळ भाजून घेतले होते फक्त यामध्ये टाकण्यासाठी, जे मिक्सरवरती आपल्याला काढायचे नव्हते ते यामध्ये टाकून घ्यायचे. मिक्सरवरती न काढताच मिक्स करून घ्यायची.
कढीपत्त्याची चटणी आपली तयार आहे. आता आपण कारळाची चटणी तयार करूया.
कारळाची चटणी बनवण्यासाठी इथे मी एक मोठ्या वाटीभर कारळ घेतले, साधारण 200 ग्राम हे कारळ आहे. एक छोट्या वाटीभर खोबऱ्याचे सुक्या काप घेतलेत. तिखट गरजेनुसार, मीठ गरजेनुसार 1 चमचा भरून मी इथं जिरं घेतलेली आहेत आणि एक मोठी गड्डी लसूण सोलून घेतलेला आहे.
आता चटणीचं साहित्य भाजून घ्यायचंय, त्यासाठी मी गॅस सुरू केलाय आणि कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये सुरुवातीला खोबरं टाकून छान भाजून घ्यायचंय. सर्व साहित्य आपल्याला कोरडंच भाजून घ्यायचंय, तेल वगैरे काही वापरायचं नाहीये. खोबरं थोडंसं डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचंय. सर्व साहित्य छान भाजल्यानंतर चटणी छान 2 ते 3 महिने पण छान टिकते. जर कमी भाजलं गेलं तर चटणीला लागलीच जाळे होतात आणि चव पण थोडीशी कमी लागते, छान लागत नाही. थोडंसं खोबरं गरम झाली की यामध्येच आपल्याला हा लसूण टाकून पण भाजून घ्यायचा आहे. लसूण यासाठी भाजायचा की लसणाचा कच्चेपणा कमी लागतो आणि चटणी अशी खमंग लागते. खूप वेळेला लसणाचा कच्चेपणा असा हा उग्रट जाणवतो खाण्यासाठी, त्यामुळे प्रत्येक चटणीमध्येच मी शक्यतो भाजूनच लसूण वापरते. लसूण पण असा छान एखाद दुसरा डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये हे जे जिरं आहे ते पण टाकून घ्यायचे. जिरं अगदी थोडेसे गरम करायचे, नाही तर चटणीला कडवटपणा येतो जिरं जास्त भाजलं गेल्यानंतर, म्हणून आपण सर्वात शेवटी यामध्ये भाजताना जिरं टाकून घेतले. आता हे भाजून झालंय, एका डिशमध्ये काढून घेऊया. आपण हे जे कारळ घेतले आहेत हे यामध्ये भाजून घ्यायचे. कारळ आणल्यानंतर व्यवस्थित मी धुवून आणि व्यवस्थित निवडून घ्यायचे. कारळामध्ये खडे खूप प्रमाणात असतात, काही जण याला खुरासणी पण म्हणतात. कारळ पण व्यवस्थित आपण जसे तीळ जवस भाजतो ना त्याच प्रमाणात छान असे तडतडूस्तर भाजून घ्यायचे. तर अजिबात कच्चं ठेवायचं नाहीये कोणतंही साहित्य. 1-2 मिनिट झालेत आपण कारळ भाजतोय व्यवस्थित. आता कारळ आपलं हे तडतडायला लागलंय. जोपर्यंत हे तर तडतडणं कमी होत नाही तोपर्यंत हे कारळ छान भाजून घ्यायचे. गॅस मात्र कमीच ठेवा, मोठ्या गॅसवरती अजिबात भाजायचं नाही, नाही तर मग काय होतं पटकन करपले जातं आणि आतपर्यंत कारळ हे छान भाजले जात नाहीत. कारळ आपले छान भाजून झालेत, गॅस बंद करून घेऊया आणि एका ताटामध्ये काढून घेऊया. हे कारळ आता थंड झालंय. आता हे कारळ मिक्सर जारमध्ये घ्यायचंय. सर्व एकदाच निघण्यासाठी मी मोठा मिक्सरचा जार वापरतीये. यामध्ये आता मीठ टाकून घ्यायचे चवीपुरतं, जेवढं तुम्हाला आवश्यक आहे तेवढं. या चमच्याने मी एक मोठा चमचा आणि एक थोडं जास्त या चमच्याने 1 चमचा मीठ टाकून घेतले. गरजेनुसार तिखट टाकायचे. साधारण मी 2 चमचे तिखट वापरते. तुम्हाला जसं तिखट आवडतं त्या प्रमाणात तुम्ही वापरायचे. तर हे मिक्सरवरती पल्स मोडवर काढून घ्यायची आपल्याला चटणी. आधी हे मिक्स करून घेऊया थोडंसं खाली, म्हणजे व्यवस्थित मिक्सरवरती छान एकजीव होतं.
मिक्सरवरती याच प्रमाणात हे आपलं असं जाडसर असं काढून घ्यायचंय.
कारळाची चटणी आपली तयार आहे. आता आपण खोबऱ्याची चटणी तयार करूया.
खोबऱ्याची चटणी बनवण्यासाठी इथं मी पाव किलो खोबरं घेतलंय, त्याचे असे काप करून घेतलेत पतले. लाल तिखट, 1 चमचा जिरं आहे, आपले मोठा जो मीडियम साईजचा चमचा असतो, चवीपुरतं मीठ आणि एक मोठी गड्डी जी असती ती लसूण सोलून घेतले. लसणाचं प्रमाण आणि तिखट मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता. खोबरं, लसूण आणि जिरं भाजण्यासाठी मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता हे खोबरं आपल्याला व्यवस्थित छान भाजून घ्यायचे. भाजून घेतल्यामुळं चटण्या जास्त दिवस टिकतात आणि खराब होत नाही आणि चव पण छान लागते. साधारण 1 ते 1.5 महिना ही चटणी आरामात टिकते. कोरडंच भाजायचं आहे, तेल वगैरे काही वापरायचं नाही याला भाजताना. ऑलरेडीच खोबऱ्यामध्ये भरपूर प्रमाणात तेल असतं. थंडीच्या दिवसामध्ये अशा वेगवेगळ्या चटण्या खायला पौष्टिक तर असतातच आणि जेवणात पण छान लागतात. खोबऱ्याचं एखाद दुसरा डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे, खूपही नाही भाजायचं. आता हे भाजून झालंय, एका ताटामध्ये काढून घेऊया. आता जो हा लसण आहे तो पण भाजून घ्यायचा आहे. मला लसण थोडा गरम झाल्यानंतर हे जे जिरं घेतले ते पण यामध्ये टाकून घ्यायचे. तर लसण आता खूपही भाजायचं नाही, उगी थोडासा गरम करून घ्यायचा आहे. जिरा आणि लसूण भाजून झाले, गॅस बंद करूया आणि ज्या ताटामध्ये खोबरं काढले तिथेच हे आपण काढून घेऊया. लसण आणि खोबरं पूर्ण आपलं थंड झालेलं आहे. लसण खोबरं एका मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचंय. 1-2 मिनिट थोडंसं हे फिरवून घ्यायचंय, मग यामध्ये आपण तिखट आणि मीठ टाकणार आहोत. थोडंसं ओबडधोबड आपण हे काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये गरजेनुसार तिखट टाकून घ्यायचंय. मी हा चमच्यानी साधारण पोहे खायच्या चमच्यानी 2 चमचे मी तिखट टाकतेय. याच चमच्यानी 1 चमचा भरून मीठ टाकून घ्यायचंय. तिखट आणि मीठ टाकून थोडंसं खाली मिक्स करून घ्या, म्हणजे व्यवस्थित चटणी आपली छान मिक्स होते. आता हे मिक्स करून घेतले, पुन्हा एकदा पल्स मोडवरती हे फिरवून घ्यायचंय. शक्यतो पल्स मोडवरतीच चटणी करा, म्हणजे व्यवस्थित चटणी आपली फार बारीकही नाही फार जाड नाही अशी छान होते. या पद्धतीनंच थोडीशी अशी ही चटणी जाडसरच राहू द्या. जर तुम्हाला बारीक आवडत असेल तर थोडं जास्त फिरवलं तरी हरकत नाही.
लसूण आणि खोबऱ्याची आपली चटणी पण तयार आहे. आता आपण फुटाणा डाळ असतं ना त्याची चटणी तयार करूया.
फुटाणा डाळीची चटणी तयार करतोय. तुम्ही ही डाळ जे असतात आपण चिवड्यात वापरतो त्यापासून पण बनवू शकता किंवा मग फुटाणे जे असतात त्यापासून पण बनवू शकता. एक वाटी फुटाण्याचं डाळ घेतले, छोट्या वाटीभर कढीपत्त्याची पाने घेतलेत, म्हणजे 2 ते 3 काड्या हे कढीपत्त्या काढून घेतलेला आहे. एक छोटी गड्डी लसण घेतला आहे, 2 लाल मिरच्या आणि डेसिकेटेड कोकोनट एक छोट्या वाटीभर, साधारण 2 चमचे. यामध्ये तुम्ही खोबऱ्याचे काप पण वापरू शकता किंवा मग खीस पण वापरू शकता.
इथे मी पॅन गरम करायला ठेवलाय आणि उगी थोडंसं अगदी अर्धा चमचा भरून तेल टाकून घ्यायचं. तेल थोडं गरम झाल्यानंतर कढीपत्ता यामध्ये टाकून थोडासा परतून घ्यायचा आहे. कुरकुरीत होईपर्यंत कढीपत्ता परतून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही कढीपत्ता किंवा मग बाकीचं खोबरं वगैरे न वापरता नुसतं डाळव्यापासून पण तुम्ही ही चटणी तयार करू शकता. ही चटणी तयार केल्यानंतर तुम्ही दह्यामध्ये कालून पण इडलीसोबत वगैरे पण खाऊ शकता. थोडासा कढीपत्ता तेलावरती परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला हा लसण टाकून घ्यायचा आहे. यासोबतच लाल मिरची थोडीशी तोडून टाकायची आहे. साहित्यामध्ये जिरं सांगायची विसरली होती, ते पण टाकून घ्यायचे तर. आणि पुन्हा 2 मिनिट हे भाजून घेऊया. थोडंसं भाजून झाल्यानंतर खोबऱ्याचा खीस टाकून घ्यायचा आहे. आणि फुटाण्याचं डाळ भाजायची गरज नाहीये, पण आपण आता हे ऑलरेडी भाजतोय तर याच्यासोबत आपण हे थोडंसं गरम करून घ्यायचंय. तुम्ही जर नुसतं फुटाण्याचं डाळ वापरत असाल तर फक्त लसूण, मिरची आणि एवढं पण लाल तिखट पण तुम्ही वापरू शकता. यामध्ये आपण मिरची टाकली तरी पण थोडंसं लाल तिखट वापरणारच आहोत. 1-2 मिनिट आपण हे पुन्हा गरम करून घ्यायचंय. म्हणजे डाळा एखाद्या वेळेस सरदलेला जर असेल तर त्याला खुसखुशीतपणा छान येतो भाजून घेतल्यामुळं. आता हे भाजून झाले, गॅस बंद करूया आणि एका ताटामध्ये हे काढून घेऊया. आता हे भाजलेले साहित्य थंड झालंय, एका मिक्सर जारमध्ये आपण हे टाकून घ्यायचंय. यामध्ये खूप जण चिंच वापरतात किंवा आमचूर पावडर पण वापरतात, त्यांनी पण चटणी अगदी छान होते. आता हे सर्व साहित्य मिक्सर जारमध्ये काढून घेऊया. यामध्ये आपण मिरची तर टाकली आहे, पण तरी पण लाल तिखट वापरायचे, म्हणजे कलर पण छान येतो आणि चटणीला चव पण छान येते. साधारण 1 चमचा भरून पूर्ण टाकून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकायचंय एक अर्धा चमचा भरून आणि हे पुन्हा मिक्सरवरती पल्स मोडवरती काढून घ्यायचंय. चटणी आपण ही छान काढून घेतलेली आहे, अशी जाडसरच थोडीशी ठेवायची.
फुटाणा डाळीची चटणी पण आपली तयार आहे. आपण 7ही चटण्या तयार करून घेतलेल्या आहेत. या चटण्या तयार करून तुम्ही महिना ते 1.5 महिना पण स्टोअर करू शकता. हिवाळ्यामध्ये अशा चटण्या खाणे शरीराला स्निग्धता देते आणि पौष्टिक पण असते. या पद्धतीनं चटण्या नक्की करून पहा. तसेच रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.